जय हिंद मित्रांनो. एकंदरीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथ घेतली. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि आताची आपण जाहिरात बघतोय, मी पुन्हा आलेलो आहे. चला, काही का असेना, महाराष्ट्राला जवळपास दोन हजार चौदा पासून जर आपण विचार केला, दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंतच महायुतीचं सरकार होती, बीजेपीचे राज्य होतं. त्याच्यानंतर महाविकास आघाडीची सरकार स्थापन झाली. अडीच वर्ष, पुन्हा अडीच वर्ष महायुतीची सरकार राहिली आणि आता पुन्हा महाविकास महायुतीचं सरकार आलेली आहे. त्यांनी शपथविधी सगळं काही कंप्लीट केलेलं आहे. आता या सर्वांमध्ये आपल्या पोलीस भरतीचा काय प्रश्न आहे ते मी सॉल्व्ह करणार आहे. कारण तुम्ही बघितलं, निवडणूक लागल्यानंतर ज्यावेळेस डिसेंबर महिना स्टार्टिंग झाला त्यावेळेस पोलीस भरतीच्या मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेचं नियोजन सुद्धा समोर आलेलं आहे आणि कारागृहवाले ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांचं पण नियोजन लवकरात लवकर चालू आहे. म्हणजे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत जी दोन हजार दोन हजार म्हणजे सतरा हजार पदांची जी काही पोलीस भरती चालू आहे ती जवळपास कंप्लीट होऊन जाणार आहे. ठीक आहे, आणि पुढच्या भरतीची देखील तयारीला सुरुवात होणार आहे. आतापर्यंत जर आपण अपडेट बघितलं तर दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व रिक्त जागांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. त्यामुळे ही पोलीस भरती देखील लवकरच सुरू होऊ शकते. आता काही मुलं आहेत ते कमेंट करत असतात, सर आतून काय पोलीस भरती निघणार नाही, पोरांना काय आशा लावू नका, हे करू नका, ते नको करू. भाऊ, तयारी करायची असेल तर कर, तुला कोणी आमंत्रण दिलं नाहीये, आहे ना. जे जे स्वतःहून तयारी करतायत त्यांना तर करू दे. आता विशेषतः म्हणजे आपण ज्या मुलं पोलीस भरती करणारे मुलं आहेत, जे गावाकडे किंवा कुठेही राहून मुलं पोलीस भरतीची तयारी करतायत, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त दीडशे रुपये मध्ये आपण ऑनलाईन क्लास, प्रत्येक आठवड्याला शंभर मार्काचा पेपर, लाईव्ह क्लास मुलांना देत आहोत. आणि अजूनपर्यंत सुरू पण झालेलं आहे, बॅचेस आजपासून सुरू झालेले आहेत. तुमचा रिचार्ज पेक्षा सुद्धा कमी पैशामध्ये तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करून भेटते. भाऊ, हे पैशासाठी नाही करत, काही मुलांसाठी करतो आपण. जे काही विद्यार्थी खरोखरच कोणतीही अकॅडमी जॉईन करू शकत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही कार्य करत असतो. त्यामुळे तुम्ही आम्हाला ज्ञान शिकवायची आवश्यकता नाहीये. हा, स्वतः बघा तुम्ही किती पाण्यामध्ये आहेत ते. आणि जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्हीही चालू करा. पोरांसाठी जर तुम्हाला काही करता आलं तर नक्कीच करा, आम्ही तेच करतोय. आणि विशेषतः मित्रांनो लक्षात घ्या, अशा पोरांच्या नादी लागू नका. पोलीस भरती ही लवकरच डिक्लेअर होऊ शकते. आता बघितलं आपण, या सरकारचा काही नियम नाही, कधी कोणता बॉम्ब पडेल काही सांगता येत नाही. म्हणजेच मुख्यमंत्री गृहमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः म्हटलं होतं की आपण पोलीस भरती, दुसरी पोलीस भरतीची तयारी करायची आहे, त्यामुळे ही पोलीस भरती आम्ही लवकरात लवकर क्लोज करत आहे. आणि त्या अनुषंगानेच ही पोलीस भरती लवकरात लवकर आता डिसेंबर महिन्यामध्ये जवळपास क्लोज होऊन जाईल आणि नवीन पोलीस भरतीला जानेवारी पासून कदाचित सुरुवात होऊ शकते. हा, याच्यामध्ये उन्नीस बीस थोडा बहुत बदल होऊ शकतो, यात काही शंका नाही, थोडाफार तर बदल होणारच आहे.
पण तुम्ही तयारीत राहा. आणि विशेषतः आपण मुलांसाठी दररोज ग्राउंडला काय वर्कआउट करायचं या संदर्भात देखील सूचना देत आहे आणि दररोज मुलं त्याला फॉलो देखील करत आहेत. अजून जर तुम्हाला घरी राहून जर तुम्हाला ग्राउंड व्यवस्थित करून घ्यायचं आहे तर दररोजचा वर्कआउट काय केलं पाहिजे या संदर्भात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दररोज मेसेज दिला जातो, तुम्ही त्याचा फायदा घ्या. जर तुम्हाला घरी राहून पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करून तुम्ही देखील पोलीस भरतीची तयारी करू शकतात. दररोज तुम्हाला टार्गेट दिला जाणार आहे सगळ्या इव्हेंटसाठी. आणि ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने जॉईन करायचं आहे, आपल्याकडे येऊन जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची आहे तर हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे आणि ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे. तुम्ही इथे येऊन आमच्या बरोबर राहून पोलीस भरतीची तयारी करू शकतात. बिलकुल कमीत कमी खर्चामध्ये तुमची तयारी होऊन जाईल आणि येणाऱ्या भरतीची तयारी जोरदार ठेवा मित्रांनो. लक्षात ठेवा, ग्राउंडचा आपण मागे पण बोललो होतो की ग्राउंडमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. बदल म्हणजे फक्त एका इव्हेंटमध्ये होऊ शकतो, ते म्हणजे आठशे मीटर रनिंग. कारण आठशे मीटर असेल मुलींसाठी आणि सोळाशे मीटर मुलांसाठी आहे, त्या याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. म्हणजे आठशे कॅन्सल होऊन तीन किलोमीटर किंवा पाच सोळाशे मीटर कॅन्सल होऊन तीन किंवा पहिलेसारखं पाच किलोमीटर लिहू शकतात आणि आठशे मीटर कॅन्सल होऊन तीन किलोमीटर किंवा दीड किलोमीटर असं चालू आहे. पण याच्यामध्ये सध्या तरी तुम्ही सोळाच्या हिशोब सोळाशे मीटर आणि आठशे मीटर याच्या हिशोबानेच तयारी करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी या संडेला आठ तारखेला मोफत डेमो ठेवलेला आहे. कोणताही विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेऊ शकतो आणि पोलीस भरतीचा ग्राउंड आणि लेखी या दोघांचा मोफत डेमो देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि अशाच पद्धतीने पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.